Marathi universal.
नोटीस देऊन नाकारणाऱ्या महापालिकेच्या प्रशासनाला झोपडपट्टीवासीयांचे स्थलांतर हा केवळ कागदोपत्री खेळ वाटतो का? घाटकोपर पश्चिम येथील विक्रोळी पार्क साईटच्या डोंगराळ भागात ज्यात वर्षानगर, रामनगर, संजय गांधी नगर, राहुल नगर, गणेश नगर, खंडोबा टेकडी, भीम नगर, रामजी नगर, आझाद नगर, सोनिया गांधी नगर, प्रेम नगर, आंबेडकर नगर आणि आनंदनगर या भागात वर्षानुवर्षे नागरिक झोपड्यांमध्ये राहत आहेत. पावसाळा आला की महापालिका जागी होते आणि झोपडपट्टीवासीयांना स्थलांतर करा अशा नोटीस देऊन आपली जबाबदारी फाईलात लपवते. प्रशासन दरवर्षी केवळ सावधतेच्या नोटीस देऊन मोकळी होते. पण या लोकांनी जायचं तरी कुठे, या मूलभूत प्रश्नाचे उत्तर मात्र कोणाकडे नाही. जणू या झोपडपट्टीतील नागरिकांनी दर पावसाळ्यात स्वतःहून भूतकाळात किंवा स्वप्ननगरीत स्थलांतर करावे अशी अपेक्षा केली जाते. दरड कोसळून जीवितहानी झाली की नोटीस दिलेली होती असे सांगून प्रशासन स्वतःच्या हातावर मलम लावून मोकळे होते. पण त्या नोटीसमध्ये निवारा कुठे आहे याचे उत्तर नसते. प्रशासनाला विचारावेसे वाटते, नोटीस देण्याची तुम्हाला आठवण होते, पण निवारागृहाची आठवण पावसातच का होते? या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल मातेले यांनी बृह बृहन्मुंबई महानगरपालिका एन विभागाचे सहाय्यक आयुक्त गजानन बिल्लाळे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन ठणकावून मागणी केली आहे की केवळ नोटीस देऊन नाही तर योग्य पर्यायी निवास का निवारागृह याची तात्काळ व्यवस्था करा. अन्यथा कोणत्याही दुर्घटनेत झालेल्या जीवितहानीला आणि निष्पाप जनतेच्या हाल अपेष्टांना प्रशासनच जबाबदार राहील. महापालिकेने आता तरी डोळे उघडावेत आणि किमान मानवी संवेदनांची आठवण ठेवून या गरीब झोपडपट्टीवासीयांची सुरक्षितता, जीवनाचा हक्क आणि त्यांचा आधार केंद्र शासनाच्या धोरणात जसा आहे तसाच प्रत्यक्षातही मिळावा, हीच अपेक्षा.